हा इकडे बघताय ह्या साईडला ना ह्या फांदीवर प्रचंड आंबे झालेले आहेत. हे बघा केवढे आंबे झालेत बघा. तर मंडळी आता ना आपण पत्र्यावरती आलोय आणि पत्र्यावरून बघताय वरच्या साईडला बरेच आंबे आहेत. तर पप्पांनी काढायला सुरुवात केली वरती आहे बघा. आणि काय की मस्त आंबे रेडी झालेत ना?
एकदम तयार झाले ना, आपल्या आंब्याचे आहेत.
हो हा. आणि हा बघा आंब्याची साईज बघा, केवळ हातातून तुम्हाला समजत असेल की आंब्याची साईज केवढी आहे. हा जवळपास साडेतीनशे ग्रामचा आंबा आहे. आता ना एक एक करून सर्व आपण भरून घेतो याच्यामध्ये,
तयार होते ना ते आम्ही काढले हो.
बाकीचे पण नंतर काढू.
हां, ते नंतर काढू.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज ना आपण आपल्या हापूस आंब्यावरून आंबे काढणार आहोत. आणि मंडळी आमचा हापूस आंबा ना आमच्या घराच्या बाजूलाच आहे, त्याच्यामुळे कुठे जाण्याचं टेन्शन नाही. आणि दरवर्षी भरपूर प्रमाणात येतो, ह्या वर्षी सुद्धा छान प्रकारे आलेला आहे. आणि कसं आमच्या घराच्या बाजूला असल्यामुळे आमच्या घरातील सर्व मंडळींना त्यांचा हातभार लागलेला असतो. आणि हा जो आंबा आहे ना बिना कोणता फवारणीचा, बिना कोणता रासायनिक खताचा वापर न करता एकदम नॅचरली पिकवलेले हे रत्नागिरीचे हापूस आंबे आहेत. तर मंडळी मी आता आपल्या घराच्या मंगिलदारी आलेलो आहे, म्हणजे आपल्या घराचा मागचा परिसर आहे. आणि घरच्या मागच्या साईडलाच ना हा आपला हापूस आंब्याचा झाड आहे बघा. आणि ह्याच्यावरतूनच आज आपल्याला आंबे काढायचे आहेत. हे बघा ह्या साईडला पण ना भरपूर आंबे झालेले आहेत. ह्या पण फांदीला आहेत इकडे आणि ह्या पण फांदीला आहेत. हे बघा पूर्ण आंबा भरलेला आहे. तर इकडे बघताय पप्पा आंबे काढायला सुरुवात करतायत. हा इकडे बघताय ह्या साईडला ना ह्या फांदीवर प्रचंड आंबे झालेले आहेत. हे बघा केवढे आंबे झालेत बघा. आणि बहुतेक सर्व रेडीच झालेले आहेत. खालपासून वरपर्यंत पूर्ण आंब्याने भरलेली आहे फांदी. तिकडे पण आहेत त्या साईडला आणि वरती पण ना वरच्या साईडला पण आहेत, पण ते आतमध्ये आहेत. आणि पप्पा ना आता इकडे आमच्या घराच्या मागे मंगिलदारी आहेत, धक्क्यावरतून हे आंबे सर्व काढतायत. पप्पांनी झेला आणलाय, झेल्याने ना मस्त इझिली आंबे येतात. काय ना काय ना बेली होती, जमतंय की तिथून काढायला. झिला पण मोठा एकदम आणलेला आहे, त्याच्यामुळे जरा वजन पण आहे. हे इकडून धक्क्यावरून काढतोय आम्ही आणि बाकीचे आहेत ना ते पत्र्यावरून काढायला लागतील. हे बघा असे हाताला येतील ना तेवढ्या जवळ आंबे आहेत, पण हे कसे कवडे आहेत, हाताजवळचे कवडे आहेत, त्याच्यामुळे वरच्या साईडचेच आम्हाला काढायला लागतात. आता मी वरती आलोय, मंगिलदारीच आहे. हे बघा पप्पा एक एक करून काढते, थांबा मी घेतो. हे बघा मस्त ना आंबे तयार आहेत. हे बघा, आणि आमचा आंबा एवढा मोठा आहे ना बघा, साडेतीनशे ग्रामचा एक आंबा आहे. एवढे साईजने मोठे आहेत. नॉर्मल आंबा थोडासा लहान मिळतो, पण हा आंबा खूपच जास्त मोठा आहे. बऱ्यापैकी सर्व ना रेडीच झालेले आहेत, म्हणून एक एक करून आम्ही ना काढायला घेतलेत. हे खाली पण अर्धे ठेवलेत, हे सर्व ठेवायचे आता. ह्यांची आडी एकदम मस्त होईल. हे बघा अर्धे आंबे ना वरती पत्र्याला लागलेत, एवढे खाली म्हणजे चिटकलेत पूर्ण पत्र्याला. आणि गेल्या वर्षी एवढे नव्हते आले, पण ह्या वर्षी हा आंबा प्रचंड आलाय. बघा तिकडून काढतेच बाप्पा. आणि आंब्याची साईज बघ एवढी आहे
दाखवा.
बघा, मस्त तयार आहेत आंबे.
हो, हे बघ तयार झाले.
अर्ध अर्ध तर लयच मोठं आहेत.
हो,
हम्म हम्म तयार भारी झालेत पिकायला.
तयार तयार झालेलंच काढतो आम्ही.
हा, बाकी कौलं ठेवतो, कौलं नंतरला काढायचे आहेत.
हे कसं आमच्या पा घराच्या पाठीमागच कलम आहे, तो येतो म्हणजे दरवर्षी.
हा
हा एक छोटासा आहे, एकच पान आहे, पण ती येते आम्हाला बस होतात.
हम्म मागच्या वर्षी एवढा नव्हता आला, या वर्षी खूपच जास्त आलाय.
हो, ह्या वर्षी आलाय. आम्हाला खायला म्हणजे भेटतात दरवर्षी.
हा, आणि घराजवळ असल्यामुळे राखण करायला पण इझी.
हो, घराच्या जवळ कसं किरकी वांदर जास्त येत नाही, मग बरं ना, रानात राखण करायची जरूर नाही जायची.
हम्म हम्म तर मंडळी इकडे बघताय काकीच्या हातात पूर्ण आंब्याच्या घोडी आहेत आणि काकी मस्त आंबे रेडी झालेत ना.
एकदम तयार झालेत ना, आपल्या आंब्याचे आहेत.
हो हा
आता तनू आहे मुंबईला, आकू आहे मुंबईला, पप्पाच आहेत मुंबईला.
हो
त्यांना खा बघून एकदम हे होईल <laughs> की हा बघून बापरे हे लोक मजा करतायत <laughs> असे होईल.
<laughs> मुंबईकरी. हो, मुंबईकरी माणसांना आता यावासा वाटेल आंबे बघूनच.
हा, मोठे आहेस आहे, मोठ्या आहेस नाही, आता न्यायचंच आहे.
हो, आता न्यायचंच आहे ना. हो, नेर खायला भेटेलच त्याला म्हणजे.
हा, भेटेल खायला.
हा, आणि मोठे पण आहे, साईज बघ ना काकी केवढी मोठी आहे.
मस्त आणि फुल तयार आहेत.
हम्म
आपल्या फवारणी केलेली ना, आपलं ओरिजिनल आंबा आहेत, कुदरती आहेत.
हा, ओरिजिनल आहे.
आपण फवारणी नाही करत.
आम्ही कधीच फवारणी नाही करत.
हा
बाकी इथे शेण वगैरे खत घालतात ना, बारक्या पप्पांनी पण मागच्या वर्षी घातलेलं आहे.
हा, नाहीतर बारक्या बापासनं जास्त आवड आहे सेवा करायची झाडाची.
हा, तिथे बुंद्याशी ना खत घातले की आम्ही खतच घालतो, म्हणजे शेण वगैरे घातला ना की चांगला पालतो.
शेण हा.
मंडळी आंबे तयार आहेत ना हे पण ओळखण्याची एक पद्धत असते. हे आता कसे लाल लाल आहेत त्याच्यावरून पण ओळखू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, हा देठ असतो तो पूर्ण आतमध्ये गेलेला असतो. देठ आतमध्ये गेला ना की समजायचं की हा आंबा तयार आहे. आणि मंडळी इकडे बघताय हा आंबा पूर्ण पिकलेला आहे. हा बघा, एकदम पिवळसर झालाय, रेडी आहे पूर्ण. हे बघा, आणि इकडे सुद्धा आहे, सुपामध्ये पण आपण काढून घेतलेत. हा तर एकदम पिकच आहे बघा, हा पूर्ण पिकलाय आंबा. तर मंडळी आता ना आपण पत्र्यावरती आलोय आणि पत्र्यावरून बघताय वरच्या साईडला बरेच आंबे आहेत. आता पप्पांनी काढायला सुरुवात केली वरती आहे बघा, मस्त एकदम ना फुल तयार आहेत. आणि हा झिल्याने पण एकदम पटपट येतात, ब्लेड मस्त आहे. हा बघा ह्या साईडला तयार दिसतोय तुम्हाला, खालच्या साईडला पण बरेच, त्या साईडला पण तयार आहेत सर्व. हे बघा, हे पप्पांनी काढलेत आता. इकडे आपण टप आणलंय, टपात एक एक करून ना काढून घेतोय. हे बघा, छोट्या साईजचं पण आता. हा बघा, हा आपला झेला आहे आंबे काढायचा. आणि ब्लेड बघा लगेच टच झाला ना तरी कट होतोय. जास्त पुढे जाऊ नका बाबा, इकडे पत्रा नाही. हे बघा मस्त घुडीच्या घुडी झालेल्या आहेत. हे बघा इकडे झेला एवढा आपला लांब आहे ना, काढायला थोडासा डिफिकल्ट होतोय.
हा ह्याची साईज बघा, ह्याची आंब्याची साईज बघा केवढी मोठी आहे आणि फुल तयार आंबे झाले ते बघा. मंडळी इकडे आमच्या वरती ना खारकोंडी एवढ्या आल्यात ना की रोज जवळपास चार चार पाच पाच आंबे खाली पाडतात. त्याच्यामुळे आम्ही विचार केला की आता काढूनच टाकूया, जेवढे निघतायत ते, जेवढे तयार आहेत ना ते सर्व काढत घेतोय आता. हे बघा,
खारू तर खाते जास्त.
ते बघा त्या साईडला ना खूपच उंच उंचावरती आंबे आहेत, त्याच्यामुळे ना आम्ही एकदम लांबच झेला घेतलेला आहे. पप्पांनी काढलाय आता, मस्त तयार आहे, येल्लो येल्लो आहे. आई पण आले इकडे. हाय वेट किती पडतं एवढा लांब आहे तो.
लय लांब आहे तो, झेपायला तर पाहिजे म्हणून सांगितलं, म्हणून सांगतो चेष्टा.
हो, त्याच्यामुळे दोन दोन तीन तीन आंबे काढतोय. लहान असले तर मग चार पाच काढतो, बाकी मोठे साईजचे असले मग दोन की तीनच काढतो एक साथ. आई इकडे ना एक एक आंबे तिकडून उचलून टपामध्ये ठेवते. आणि हे बघ एवढे खराब झालेत आंबे
हे असेच खारकोंड्या खातात.
ना.
मग किती आंबे आमचे फुकट गेले दिवसाला चार चार पाच पाच म्हणजे असे खाली पडतात खारुताई खाऊन.
हा पूर्ण असे होल पडलेले असतात. हा तर खूपच जास्त खाल्लाय. आता आमचे सकाळी खाली पडतात ना ते इथून खाल्लेला, इथून खाल्लेला, इथून खाल्लेला, असे प्रत्येक ठिकाणी आंबे खाल्लेले असतात. जास्त करून खारुताईला आंबेच आवडतात ना.
हो हो, खारुताईला आंबेच आवडतात ना, आमच्याकडे पण आहे, पण ती खारुताईच आहे.
हो, आमच्याकडे एक खारुताई आहे, ती पण, तिला पण आम्ही आंबे देत असतो. आणि एवढी ती म्हणजे खायला लागली ते आंबे खातच बसते ती. त्यांना जास्त करून आंबे आवडतात, त्याच्यामुळे आमच्या इकडे आंब्याचे नुकसान होत आहे पण खारुताईमुळे.
<laughs>
किती म्हणजे आता दिवसाला चार चार पाच पाच गेले तर फुकट किती जातात ना,
हो, दोन दिवसाचे नऊ आंबे झाले खाली पडलेले म्हणजे.
डझन एक दोन डझन तर असंच गेलं. इकडे आई पण थोडेफार काढते आंबे. आई लांब आहे तो, येईल काय? हळू जरा हळू खेच.
हे दोन एकदम शिराय पाहिजे आतमध्ये. तीन चार आहे
तीनच तिथं, तीन चार हात
सगळे एकदम घेतलेत मी सगळे.
आलं.
हो
अलगत अलगत, नाही तर साईडला आल तो तिकडे आंबेकडे लक्ष दे.
आपण खात
कोणतं नाही रे, खेच तू आहे, खेचाय नाही भेटणार. तिकडे बघ, नाही तर खाली जातील.
आ
ठेव पप्पा आई खालून काढतील, खालून बरे पडतील. हे सर्व आता खालून काढू शकतो, वरतून जमत नाही कारण भिंत आहे अडत आहे ना.
मोठा झेला आहे ना, असा वळायला इकडे इकडे भिंत लागते.
हा आता तो बघा कुठून आम्ही काढलाय, खिडकीत टाकलाय अर्धा.
खिडकीत टाकला काठी.
असा मागे खेचाय नाही भेटत ना, खालून नाही काढू, खालून बरे पडतील काढायला. मंडळी त्या साईडला ना खूपच जास्त मोठे आंबे आहेत आणि फुल पिकलेले आहेत. हा बघा इतके जास्त तयार झालेत, फुल येल्लो येल्लो दिसत आहेत. पप्पा काढतायत तिकडून, लांब आहेत खूप. आले म्हणजे खेचा. हा कसा झिला लांब असल्यामुळे ना इकडे कशी भिंत आहे ना, त्याच्यामुळे पूर्ण तो बांबू टेकतो मागे, त्याच्यामुळे आम्हाला फिरवायला थोडासा कठीण पडतो. मंडळी ह्यावर्षी ना वरच्या साईडला पण आमच्या इथे खूपच जास्त आंबे आलेत. मागच्या वर्षी नव्हते आले एवढे, पण ह्या वर्षी हे बघा झाडाच्या आतमध्ये आहेत पूर्ण, दिसायलाच मागत नाही असे आंबे आहेत, पानाच्या आड लपलेले आहेत. हे बघा पूर्ण टोकाला आंबे आहेत.
हम्म मस्त मोठा होता पप्पा. हे बघा सगळे ना मंडळी पत्र्याला पूर्ण आंबे टेकलेले आहेत. हे बघा पूर्ण हातात येतील ना असे आंबे खाली आहेत. हे पूर्ण ही फांद पत्र्याला टेकली होती, आम्ही इथे डेलकी लावलेली आहे, त्याच्यामुळे कसे ती जरा वरती राहतात आंबे, कारण पत्र्याला टेकून ना आंबे खराब होत होते. आता हा बघा हा आंबा ते पूर्ण डागायला आहे, पत्रा एवढे गरम होतात ना त्याच्यामुळे पूर्ण आंबे ते शेकतात आणि पूर्ण काळे काळे डाग पडतात त्यांच्यावर, खराब होतात. तर इथे खाली पण पूर्ण असे पत्र्याला टेकले, तिथे पण तयार झालेत. हा बघा असे हातात येतील एवढ्या जवळ आंबे आहेत, मस्त आपण तयार आहे. ह्या साईडला पण आहेत बरेच, हे सगळे तयारच आहेत. देठ पण आतमध्ये गेलाय आणि लाल लाल पण आंबे झाले ते बघा. बघा मस्त तयार आंबे झालेत. तर मंडळी आता ना मी पण आंबे काढतोय बऱ्याच वर्षाने, एवढे एक वर्षाच्या नंतरला आंबे येतात, तर थोडासा ट्राय मारूया, आपला पण हात लागला पाहिजे. हा बघा त्या साईडला ना इकडे ह्या साईडला आंबे आहेत, चार घुडी आहेत इकडे, या सर्व चारीचे चारी तयार आहेत. लगेच कट मारल्याच्या नंतरला लगेच येतोय. बघा बरेच आहे. तू एकसाथ एवढं काढलंस, पेलवला काहीतरी.
मग टेक्निक असत.
वजन किती आहे, वेट किती आहे याचा? हळूहळू गेला ना.
<laughs> चला
तर मंडळी तिकडे ना वरती पूर्ण आंबा पिकलेला आहे. हा बघा पूर्ण पिवळा झालाय.
ते नाही बसत आहे.
बघा मंडळीने इकडे पाट आणलाय आणि पाट लावून तो वरचा आंबा काढतोय, ट्राय मारतोय पण नाही निघत आहे. हा बघा पूर्ण त्याला टच होतोय पण आंबा खाली नाही येत आहे. नाही येणार बाबा, वरती चढूनच काढायला लागेल. इथल्या हातातले आंबे काढतोय, इथे जवळच आहेत. हा बघा. तर मंडळी इकडे बघता आता आपण एवढे आंबे काढलेले आहेत आणि आता ना पप्पा तिकडे वरती चढलेले आहेत. हे बघा झाडावरती चढलेत आणि वरती आता चढून बघतायत वरती तयार आहेत की नाही. जेवढे तयार असतील ना तेवढे काढू आपण आणि बाकीचे ठेवून देऊ. हे बघा हे आम्हाला ना सकाळी मिळालेले आंबे आणि हे एवढे खाल्लेत ना.
हो, एवढे खारुताईने ना पाडून खाली टाकलेले खाऊन अर्धे अर्धे.
हम्म हा बघा अशा प्रकारे खातात, त्याच्यामुळे एवढी नुकसानी होते. हे बघा असे खाऊन मग काय सर्व वेस्ट आंबे जातात.
दिवसाला पाच पाच सहा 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 आंबे खाली पाड पडलेले भेटतात सकाळी उठल्यावर.
हा बघा हे असे इकडे मागून ह्या साईडनी ह्या साईडने असे खाल्लेले आहे. हा तर बघा एवढा खाल्लेला आहे. काय काय तर वरतीच खाल्लेले असतात. हा बघा इथे तुम्हाला मगाशी दाखवला होता. तर असे आंबे पूर्ण खाऊन पडलेले असतात. हे किती आहे, अर्धा डझन आंबे आहेत
हो, ते पण चांगले तयार होते ते खाल्ले.
आणि हे आज एवढे अर्धा डझन आंबे पडले. काल किती पडलेले?
काल नऊ भेळ झाले.
नऊ ना.
हो.
असे इकडे तिकडे अजून पण पडतात, पण आम्हाला कधी भेटत पण नाही, ते माहीत पण नसतात पडले, आम्ही बघत नाही. मग खा-, खराब तो काय बघणार. तर फायनली बाप्पा वरती चढलेत, आता शेंड्यात पोचलेत. हा कसा आपण आता पत्र्यावरती आहोत त्याच्यामुळे जवळ वाटतात. आहेत वरती बाप्पा तयार आहेत ना? तो पिकलेला आहे तो मेन काढा, मस्त पिकलाय.
लय लांब नका चढू, इथंच सर्व व्यवस्थित चांगला उभा राहायला भेटेल ना तिथंच उभं.
तिथून येतील बाप्पा झिला घेऊन, बघा तिथून ट्राय करा. हा पहिला पिकलेला काढा, त्या साईडला पूर्ण पिकलेला आंबा आहे मगाशी दाखवलेला तो.
तिला बघा
मुंग्यात वरती
झेला घाला वरती.
लय वाटतं तिकडे कोटा बिटा आहे की काय? मागच्या वर्षी पण होता डिंगल्यांचा कोटा, आणि मागच्या वर्षी बाबा कोनगा पण होता ना, कोनगा पण होता.
हा इथं डिंग्यांचा कोटा
मी चढलेला तो उतरला असाच.
तुमच्या डोक्याच्या वरती आहे, झेला घातल्या माहिती काय बघा.
त्या साईडने आहे, त्या साईडने बघ.
ह्या साईड
हा बरोबर आहे, हा तिथंच तिथंच तिथंच. हा आला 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 खेचा. हा बघा मंडळी, फायनली आंबा आपण काढलेला आहे. एकदम फुल लाल झालाय आणि फुल नरम नरम आहे. ह्याला कटिंग करून बघितला पाहिजे कसं आहे आतमधून. तर मंडळी इकडे बघताय आपण टब भरून आंबे काढलेले आहेत. आणि आई जवळपास किती डझन आंबे आहेत त्याच्यामध्ये?
तीन डझन आहेत.
तीन डझन आहेत ना.
हो
मंडळी हा जो आमचा आंबा आहे ना तो खूपच जास्त मोठ्यातला आंबा आहे, त्याच्यामुळे तीन डझन पण पूर्ण टब भरतोय तो, खूपच जास्त वाटतायत. आणि हा बघा आंब्याची साईज बघा, केवळ मग हातातून तुम्हाला समजत असेल की आंब्याची साईज केवढी आहे. हा जवळपास साडेतीनशे ग्रामचा आंबा आहे. हा बघा आईच्या हातात हा बघा केवढा मोठे आंबे आहेत. तर मंडळी आता ना आम्ही इकडे पेटी भरायला सुरुवात करतोय. हा बघा हा एक बॉक्स आहे, इकडे पेंडा घातला इकडे आपण बॉक्सच्या आतमध्ये, आणि त्याच्यानंतरला सुपामध्ये पण पेंडा सर्वांना कटिंग करून घेतलेला आहे. आणि हा एक बॉक्स आपल्याला भरायचा, असे दोन बॉक्स आपण भरणार आहोत. बघूया आता आंबे किती राहते. तीन डझन आहेत म्हणजे अर्धा एक बॉक्स राहील. आता ना एक एक करून सर्व आपण भरून घेतो याच्यामध्ये. हे बघा मस्त आंबे आहे ना. आणि बाकीचे आंबे आहेत ते कवळे आहेत ना.
हो, ते कवळे आहेत अजून.
हा
हे तयार होते ना ते आम्ही काढले हो.
बाकीचे पण नंतर काढू.
हा ते नंतर काढ.
तर पेंडा घालून घेते वरती. हम्म वरती जास्त तयार घालतेस ना.
ना हा वरचे कसे पटकन पिकतील ना.
हा म्हणून जे जास्त म्हणजे लाल आणि पिकायला आलेत ना ते आपण वरती घालून घेतोय. बघा हे कसे खूपच जास्त तयार व्हायला आले, म्हणजे कसं ते पिकले की वरतूनच आपण काढू शकतो. मंडळी ही पूर्ण एक पेटी आता भरून झालेली आहे. तर मंडळी इकडे बघताय आपल्या दोन्ही पेट्या भरून झालेल्या आहेत आणि आपल्याला आता ते एवढेच आंबे मिळालेत, अं, कवळे आहेत बाकीचे, त्याच्यानंतरला ते काही दिवसांनी काढू. आणि ह्या पिकायला किती टाइम जाईल?
आणि आठ दिवस लागतात पिकायला.
आठ दिवस जातील ना.
तर मंडळी फायनली आपल्या पेट्या भरून झालेल्या आहेत आणि आज आपल्या घराच्या बाजूच्या आंब्यावर आंबे काढले आणि मस्त रत्नागिरीचे हापूस आंबे आहेत, भारी सुगंध सुद्धा येतोय त्यांच्यामधून आणि थोड्याच दिवसांनी ते छान पिकतील. आणि आज तुम्हाला पाहायला मिळालं की आमच्या इकडे ना कशा प्रकारे आंबे काढतात झिल्याच्या मदतीने. तर आजची व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटू आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.